निकम साहेब, मला एक सांगा, कारखाना आणि जे काही निरगुडसरचं शेत आहे याच्यामध्ये खूप अंतर आहे. तसं पाहायला गेलं तर याच्यामध्ये कुठंतरी त्याच्या पालकांनी मुलांचे लक्ष ठेवायला पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का याच्यामध्ये?
जे रोज जे क्वार्टर्समध्ये ह्या मुलांचे आईवडील राहतात, ही मुलं देखील त्यांच्या समवेत राहतात, तर तिथं त्या मुलांचे आईवडील हे कामाला कारखान्याकडे रोजंदारीनं आहेत, ते तिथं शेतामध्ये काम करत होते, मुलं घराजवळ होती आणि अन्य काही लोकं तिथं भरपूर फार्म हाऊसवरती त्या लॅब वगैरे प्रयोगशाळा जिथं आहेत तिथं अनेक कामगार कामाला आहेत. तर याच्याकरता तिथं सिक्युरिटी देखील नेमलेली आहे. अधिकाऱ्यांच्या गेस्ट हाऊसच्या सुरक्षिततेकरता तिथं एवढे रिव्हॉल्वर लावून सिक्युरिटी ऑफिसर नेमलेले आहेत. आणि इथं तर माणसं राहतात, पंचवीस एकर ही जवळपास वीस पंचवीस एकर शेती आहेत, ही सुरक्षिततेकरता ही कारखान्याची ही जबाबदारी त्या ठिकाणी आहे, याच्यामध्ये कोणी टाळू शकत नाहीत, ही जबाबदारी नाकारू शकत नाही.
तुम्ही एक राजकीय विरोधक म्हणून आरोप करताय का?
बिलकुल नाही. मी तुम्हाला पहिले सांगितलं का मी त्या संस्थेचा अध्यक्ष राहिलेलो आहे की ज्यावेळी असे काही प्रकार घडतात तर त्याच्यामध्ये तुम्हाला ती जबाबदारी टाळता येत नाहीत. गेल्याच आठवड्यामध्ये जे काही दूषित पाणी नदीमध्ये गेलं त्याच्या विरोधामध्ये देखील स्थानिक लोकांनी आंदोलन केलेलं होतं आणि त्याच्यामुळं पाणी देखील प्रदूषित झालेलं होतं. त्यामुळे तुम्ही नाकारू शकत नाही का हे आमच्यामुळं झालं नाही, हे चुकून झालं. का आता तुम्ही ज्यावेळी ते व्हिडिओ पाहाल, फोटो पाहाल, प्रत्यक्ष भेट द्याल का त्यावेळी त्या कंपाऊंडच्या तारा तुटल्या तर त्या पॅक जर असत्या ती मुलं आत घुसलेलीच नसती. आता अनेक शेततळी आहेत तिथे आपण सगळेजण पाहतो की ती आत जाऊ नये म्हणून पॅक चांगल्या प्रकारचं कंपाऊंड जर असतं तर ते आठ आणि दहा वर्षाच्या बाराच्या मुलांना त्या काही हाताने तुटण्याजोग्या तर काही तारा नाहीत, परंतु त्या तारा एवढे दिवस तुटलेल्या आहेत, तिथं लोकं कामाला आहेत. हे ज्यावेळी अधिकारी असतील, चेअरमन असेल, यांचं काम आहे राऊंड मारण्याचं, तिथं फिरून पाहण्याचं. आम्ही देखील आता लोकं सांगतील, मी काय बोलण्यापेक्षा प्रत्येक स्थळाला त्या ठिकाणी आम्ही चुकीचं काय असेल तर भेट आम्ही त्या ठिकाणी देत असतो. ह्या त्रुटी ज्या राहिलेल्या आहेत त्या काढायला पाहिजे होत्या.
आम्हाला एक समजून सांगा, ज्या पद्धतीने तिथे सिक्युरिटी गार्ड नव्हता, हे सर्व कारखाना प्रशासनाचं काम आहे सिक्युरिटी गार्ड नेमणं किंवा काय, मग याच्या अध्यक्ष जबाबदार कशी याच्यावर?
कुठली संस्था चालवत असताना धोरणात्मक निर्णय घेण्याचं काम हे संचालक मंडळ करत असतं आणि त्याची अंमलबजावणी करण्याचं काम अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा ज्यांना सह्यांचे अधिकार दिलेले असतात एम डी, ह्या सर्वानुमते ते कामाची कार्यवाही त्यांनी करायची असते. जसं शाळा असेल, कॉलेज असेल किंवा पोलीस स्टेशन असेल, कुठल्याही ह्याच्यात जो संस्थेचा प्रमुख असतो ती त्याची जबाबदारी असते. राज्याचा मुख्यमंत्री ज्यावेळी मंत्रिमंडळ असतंच, आमदारही असतात, परंतु कुठली घटना झाल्यानंतर जबाबदार हे त्या ठिकाणी त्या मुख्यमंत्र्याला धरलं जातं. आता मी जर म्हटलो का त्यांनी उद्याच्या उद्या राजीनामा लगेच दिला पाहिजे, हे म्हणतील हे राजकीय आणि हे बोलले, परंतु ही जबाबदारी ही त्यांची आहे, ही जबाबदारी टाळू शकत नाहीत, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे. कुठल्या
आपण हे त्याच्यामध्ये आता संचालक आहात, आपली जबाबदारी नाही का?
मी नाकारत नाही, मी सांगतो त्याच्यात की ज्या ज्यावेळी संचालक मंडळाने तळं निर्माण करायचं त्यावेळी तळं करत असताना कशा पद्धतीला किती रक्कम हा निर्णय बोर्डाने घेतलेला असतो आणि त्याची अंमलबजावणी करणं हे प्रशासन आणि चेअरमन सायनिंग ऑथॉरिटी जे आहेत का उद्या तळ्याचं काम झालं, कंपाऊंड आहे का नाही त्याची पाहणी करणं आणि ते जे काय बिल निघतं त्याच्या चेकवरती चेअरमन आणि एम डी आणि ज्याला आणखी कोणाला सह्यांचे अधिकार आहेत ते त्यांची जबाबदारी, कारण पेमेंट त्यांच्या सह्यांनी झाले ही जबाबदारी ते नाकारू शकत नाहीत. कारण प्रत्येक याच्या दुरुस्ती ज्याची कामं मंजूर करण्याचं काम हे संचालक मंडळ करत असतं आणि त्याची अंमलबजावणी करण्याचं काम हे कारखान्याचा M D, chairman, vice chairman यांची त्या ठिकाणी असते.
उद्या चौकशीमध्ये संचालक मंडळ दोषी आढळलं, तुमच्यावर गुन्हा दाखल.
मी जर त्याच्यात दोषी असेल तर माझ्यावर देखील कारवाई झालीच पाहिजे. शेवटी निष्पाप चार मुलं गेली, ही हलगर्जीपणामुळे गेली, दुर्लक्ष झालं नाही त्याच्यामुळे गेली.
आपण आता बोलतो होतो की त्याच्यामध्ये कारखान्याचा आपणच मुद्दा काढला का दूषित पाण्याचा आता मुद्दा जो चालू आहे तो आपण दहा वर्ष कार्यकाळ पाहिला, त्यावेळी दूषित पाणी नव्हतं का?
मी तुम्हाला सांगतो की आत्ता आपण आता बॉयलर चिमणीत तर कोदळी ही बाहेर जात असते, ती कोदळी जाऊ नये, लोकांना आरोग्याला धोका होतो म्हणून आपण त्याला वेट स्क्रबर बसवला का ते पाणी वगैरे मारून ते आतल्या आत सगळं शोषून घेतलं पाहिजे.
तक्रारी झाल्या
तशाच प्रकारे हे दूषित पाणी जाऊ नये याच्याकरता देखील तिथं आता आपण तळं निर्माण केलेले आहेत. ते दूषित पाणी जे आहे आरोग्याला घातक त्याच्याकरता टेंडर दिलं की ते टँकरने भरून बाहेरच्या रिकाम्या शेतावर नेऊन टाकायचं. पण याच्याकडं रोजच्या रोज डे टू डे पाहणारे चेअरमन, एम डी हे जे काय असतील यांची दृष्टी आम्ही रोजच्या तुम्हाला माहिती मी रोजच्या रोज प्रत्येक ठिकाणी भेटीगाठी देत होतो आणि ज्यावेळी असं काही चुकून जर असं पाणी वगैरे तिथं गेलं तर त्याची जबाबदारी आम्ही स्वीकारली.
तुमच्या काळात काय परिस्थिती होती?
ज्या लोकांच्या शेतामध्ये काही पिकं जळाली त्याची देखील भरपाई देण्याचं काम आपण केलेलं होतं. तसं आज ही जी चार मुलं गेलेत ही जा याची जबाबदारी कोणी टाळू शकत नाही.